बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण पंधरावे. सोन्या मग उभा राहिला. त्यानं ऊसतोडीवाल्याच्या टोळीकडे पाहिलं. त्यांचे कोयते सपासप ऊस पाडत होते, त्याची पाती अलग करीत होते आणि ऊस अलगद मुळापासून शेंड्यापर्यंत व्यवस्थित खाली ठेवीत होते. सर्वांच्या पुढं उघड्या शरीराचा आणि कंबरला गुडघ्यापर्यंत धोतर असला गोरा पण तरणा बाण तरुण आपला धारदार कोयता चालवीत होता. त्याचं काम आणि तो, त्याला बाकी काही माहीत नव्हतं. तो पायानं चिंब भिजला होता, पण त्याला त्याचं काही नव्हतं. आपलं काम आणि आपण एवढंच त्याला माहीत. त्या पंधरा जणांच्या टोळीतच पाच बायका होत्या. त्या ऊस तुटून पडला की त्याच्या मोळ्या बांधण्याचं काम करत होत्या. सोन्यानं तेजा ओळखला आणि पंची पण ओळखली. सर्वात पुढं ऊस तोडीत गेला तेजा होत्या. त्याच्या मागं पाडलेला ऊस गोळा करून त्याची मोळी बांधणारी पंची होती. तेजा! सोन्या बांधावर जाऊन उभा राहिला. त्यानं त्याला हाक घातली. तेजानं सोन्याकडे पाहिलं नाही. त्याला फालतू वेळ घालवायचा नव्हता. तो आपल्या ऊसतोडीची पात पुढं नेणार होता. त्याची पात संपली की तो बांधावर आडवा पडणार नव्हता, आराम करणार नव्हता. तो लगेच त्याची दुसरी पात धरणार होता. कामाला तो वाघ होता, वाघ. त्याच्या मागे तशीच पंची चपळ होती. सोन्यानं दोन हाका घातल्या तरी तेजा थांबला नाही. सोन्यानं बांधावर तेजापुढं उसात उडी घेतली. चित्त्यानं सावजावर उडी टाकावी तशीच पडली ती. कोण ते? तेजानं सोन्याला पाहत म्हणलं. मला ओळखलं नाहीस तू? त्यानं मुंडी हलवून नकार दिला. मी ह्या पाच एकराच्या उसाच्या फळाचा मालक. मला सोनू शेठ म्हणतात. तुम्ही मालक असा नाहीतर सोन्या नावाचे शेठ, मला काय त्याचं? एका हातानं आपला धारदार कोयता सांभाळत त्यानं दुसऱ्या हाताच्या बोटानं आपल्या कपाळावरचा घाम निपटला. तेजाच्या कंबरला गुडघ्यापर्यंतचं आकूड धोतर होतं. गळ्यात वाघाच्या दात लावलेली चांदीची पेटी बोरथा गाडीच्या काळ्या दोऱ्यानं बांधलेली होती. चांदीच्या पेटीत लावल्या त्या वाघाच्या दाताकडे पाहत सोन्या बोलला, चांदीच्या पेटीला वाघाचं दात लावलंस?
म्या वाघाशी कुस्ती खेळून तो जित्ता मारलाय, त्याचं दात आहे ते. म्हणजे तू वाघाशी कुस्ती खेळतोस? वाघाशी का? काळ सर्प सामने आला तरी त्याच्या फडेवर पाय देऊन त्याचा मुडदा पाडतो मी, समजलं? काय म्हणतोस? ह्या गावचा सरपंच गेला. चांगला देव माणूस होता तो. त्याला माझं बळ माहीत होतं. तुम्हाला सांगून उपयोग काय? पण तो सरपंच सर्पाच्या दंशानंच मेला की. त्यावेळी तू कुठं होतास? तू त्या काळ्या सर्पाला दूर फेकला असतंस तर सरपंच मेला नसता. सरपंचाचा कुणीतरी घात केला आहे. त्याच्या अंगावर तो सर्प म्हणून नाही तर काळसर्प म्हणून फेकलाय आणि त्याचा मुर्दा पाडलाय. त्याच्या हत्यारानं सारा पुरावाच काळसर्पाच्या माथी मारला. स्वतः निर्दोषी म्हणून पळाला. कशावरनं तो काळसर्प सरपंचाच्या अंगावर फेकला असेल? सरपंच वाळल्या पाचोळ्यावर पाय न देणारा. सामनी सर्प जरी काळसर्प बनून जरी आला तरी जागीच थांबणारा. पाच पावलं मागे सरून दुसऱ्या मार्गाने जाणारा. कोणताही सर्प स्वतःहून हल्ला करीत नाही. त्याच्या अंगावर कोणी गेलं किंवा तो कोणाच्या अंगावर पडलाच तर स्वतःच्या रक्षणासाठी तो दंश करतो. सरपंच तर कोणाच्या बी वाट्याला जाणार नव्हता. त्याच्या अंगावरच कोणीतरी सर्प फेकलाय आणि त्याचा मुर्दा पाडलाय. सरपंचाची न तुझी चांगली जान पहिचान होती. साधा सरळ कडी तो. तू म्हण पट्टीचा होणार आहेस. विहीर, तलाव, नदीचं पाणी, धरणाच्या डोहात बी तू उडी मारून तळ गाठतोस. आणि मला तुमचा संशय व्हावा लागला आहे. कसला संशय? सरपंचाला काळ सर्पानं नाही दंश केला, मग तुमच्यासारख्या काळ सर्पानं दंश केला आहे. त्या दोघांचं बोलणं चाललं असतानाच पंची उसाच्या मोळ्या बांधत तेजापर्यंत भिडली. दादा, मी तुम्हाला भिडले की तुला हरवलं मी आज. तेजानं पंचीकडे पाहिलं. तिनं खरंच त्याला हरवलं होतं. तेजा तिला नेहमी म्हणायचा, मी तोडलेल्या उसाची मुळी बांधत तू माझ्या पावलामागं कधीच येऊ शकणार नाहीस. पण तिनं आज बाजी मारली होती. पंची पण घामानं डबडबली होती. तिच्या तेजावरनं घाम निथळत होता. हनवटीचा घाम तिच्या गाठीच्या चोळीच्या सांडत होता. उठावदार थानांच्या पन्हाळीतून तो खाली बेंबीकडे पाझरत होता. सोन्यानं तिचा तो जवान देह पाहिला. त्याच्या डोळ्यातील गढूळ भाव तेजानं पाहिला. ही अवलाद धड नाही हे त्यानं ओळखलं. पंची, मला पाणी प्यायांजा.
पंची पाठमुरी झाली. तिच्या मांसल गोलदार पुठ्ठ्यांची एकमेकावर होणारी टक्कर सोन्या पाहत राहिला. हा तर पंचीसारख्या देखण्यात तरुण पुरींना नको त्या नजरेनं पाहणारा दिसतोय. धड नाही हा. ऊसाच्या फळवाले तुम्ही निघा, माझा लई टाईम घेतला तुम्ही, जावा जावा आता. तेजा बोलला आणि आपला कोयता घेऊन ऊसतोडीच्या कामाला झटक्यानं लागला. त्याच्याकडे फालतू टाईम कधीच नसायचा. हा आपल्याशी जादा बोलणार नाही हे सोन्यानं ओळखलं. पण सोन्याचा बी त्याच्याशी मतलब संपला होता. त्यानं तेजा काय चीज आहे तो त्यानं जवळून पाहिला. चांगलं बलदंड कसदार ससाण्यापेक्षाही तेज अशी त्याची नजर. कामाला तर तो वावदान होता. पंची बाबळीखाली असलेल्या पाण्याच्या घागरीकडे गेली होती. ती पाणी घेऊन जाताना सोन्यानं पुन्हा पाहिले. सोन्याच बोलला, पंची मला तू ओळखतीस ना? तुझ्या तावडीतून मला तुझ्या आईनं सोडवलं होतं. मी ज्या रात्री तुझ्या हातनं सुटकले त्याच रात्री तुझ्या आईचा मुर्दा हिरीच्या पाण्यात पडला. तुझ्यावर माझा संशय आहे. सरपंचाला मी तसं सांगितलं बी होतं. मग तो पुराव्याच्या मागे लागला होता. पर सरपंच बी सर्पदंशानं मेला बिचारा. तुझा राया कुठं आहे? माझा राया? तुझ्या जीवाचा मैत्र ग, त्यात त्याचं नाव बी राया. तुम्हाला कसा माहिती हो? ही आपल्या गळाला घ्यायलाच पाहिजे. ही ही त्या रायाच्या प्रेमात पडलेली दिसते. मला भेटला तो माझ्या फार्म हाऊसमध्ये त्या रात्री. त्या रात्री म्हणजे? तू पळून आलो होतीस ना माझ्या घरात, त्याच रात्री तुझा शोध घेत घेत आला होता. आमच्या ठाकरवाडीच आहे त्यो. ही कोणाची ठाकरवाडी म्हणावी? कुठं आली ही? दाऱ्या घाटातली. म्हणजे राया तिथं राहतो? तुला त्याच्याशी लगीन करायचं होतं ना, बरोबर? मला रायाशी लगीन करायचं होतं, पण माझ्या भावानं रंग्याशी लगीन ठरवलं. कोण हा रंग्या? तेजाचा मैत्र आहे त्यो. मग करायचं होतं त्याच्याशी तो लगीन. मला आवडणाऱ्या रायाशी मी लगीन करणार, रंग्याशी का लगीन करू? मला नाही तो आवडत. रायाला काय मध लागलाय? वय, रायाला मदच लागलाय. मदनाचा पुतळा आहे त्यो. आमच्या ठाकरवाडीच्या समध्या तरुण पोरी त्याच्याशी लग्नाला तयार, पर त्यानं सांगितलं लगीन करील तर पंचीचीच. मग तेजाची आणि रायाची बाचाबाची झाली असेल. रंग्यानं आणि तेजानं त्या रायाला चांगला मारला असेल.
राया ठाकरवाडीचं नाक, समधी ठाकरवाडी त्याच्या बाजूनं. वाडीत त्यानं आश्रमशाळा काढली या. सरकारी अधिकारी त्याला मानत्यात. राया चांगला तालुक्याच्या कॉलेजात ट्रेनिंग घेऊन आला आहे. आता ठाकरवाडी सुधारण्याच्या कामाला लागला आहे तो. रातच्याला ठाकरवाडीच्या अडाणी माणसांची तो शाळा चालवतो, दिवसा आश्रमशाळा. तो रंग्या कुठं आहे? रंग्या फॉरेस्टमध्ये हाय, जुंदरला. हम्म, म्हणजे फॉरेस्ट खात्यात पोलीस आहे म्हण की. हां, खाकी कपडी घालून मला रुबाब दावायचा, पण मी रायाशी लगीन करील हे त्याला सांगितलं. मग या तेजानं तुझ्या मनाविरुद्ध लगीन लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच लग्नाच्या दिवशी मी सकाळच्या जंगलात गायब झाले, पळालेच. रायाला भेटली नाहीस? डरपोक निघाला तो. म्हणला, तुझ्या भावाच्या विरुद्ध मी जाणार नाही, कारण तो तुला आणि मला संसार करू देणार नाही. मग मी कशाला ठाकरवाडीत राहू? अरा, राया गधडाच आहे, अक्कलच नाही. माझ्या रायाला नाव ठेवायचं नाही, मला आवडतोय त्यो. त्यानं मला एक सांगून ठेवलंय. काय सांगून ठेवलंय? मी बी लगीन करणार नाही, पंची नाही तर दुसऱ्या पुरीशी लगीन नाही, संसार नाही. आता मी बी लगीन करील तर रायाशीच. वाह, चांगलीच आहे तू, चांगला बहादूर आहे त्यो. सोन्यानं तिला खुश करण्यासाठीच म्हटलं. तिचा राया बी आपल्याला आवडल्याचं त्यानं तिला सांगितलं. तेजाची तिकडं पाहण्यासाठी तगमग वाढली होती, तरी तो कोयत्यानं ऊस पाडीत होता. आपल्यासाठी पंची पाणी आणायला गेली आहे, ती कुठं आहे? तो ऊस तोडायला थांबला. त्याने वळून पाहिलं तर जांभळाच्या झाडाखाली पंची सोन्याशी बोलतोय. पंचे, तेजानं साथ घातली. सोनू शेठ, आत्ता येते मी. तेजा मला आत्ता ओल्या उसाच्या दांडक्यानं मारणार, हिरवं निळं करणार. तू घाबरू नकोस, तुझ्या पाठीशी आहे मी. तुझं आणि त्या रायाचं मी लगीन करून देतो. मग तर झालं ना. ते ऐकलं आणि तिनं हसून सोन्याकडं पाहिलं. पाणी घेऊन ती तशीच तेजाकडं पळाली. सोन्या नाटकीपणानं हसला. ह्या पंचीला आता रायाशी लगीन करून घ्यायच्या शब्दात फसवायची, तिला चांगली खेळवायची. हा तेजा स्वतःला लईच वाघ समजतोय, ससान समजतोय. त्याची ही बहीण त्याच्यापासून उडवायची, आपली स्वयंपाकीन बनवायची.
फार्म हाऊसमध्ये तिला ठेवायची. तिचं रायाशी लगीन करून देतो म्हटल्यावर पंची खुश तर होईलच, पण तेजाच्या विरुद्ध पंचीला आपण उभं करू शकू. मग तो बसला हातपाय खोडत. भीमराव फार्म हाऊसमध्ये रातच्याला पुन्हा बाटलीसाठी आला. तो सोन्याच्या कामाचा माणूस होता. त्याच्याच ऊसतोडीच्या टोळीत तेजाने पंची होती, त्यामुळं त्याला दुखवता येत नव्हतं. भीमराव, आज रातच्याला टोळीला फुल दारू आणि मटणाचं जेवण देऊन टाक ना. वय, ती समधी त्याच तयारला लागल्यात. तेजा आणि त्याची ती बहीण पंची, ती दोघं बी मटण शिजवायच्या त्याला लागली असतील. वय, तेजाला बी किलोभर मटण दिलंय, दारू बी एक बाटली दिली आहे. मला वाटतं त्याला ह्या फार्म हाऊसमध्ये आणायचा होता माझ्यासोबत पार्टीला. काय म्हणता? होय, पर तो साधा ठाकरगडी, अंगावर धड कपडा नाही, सारी छाती उघडी तिची. पण त्याची छातीत जी हिंमत आहे ती तुमच्यात आणि माझ्यात हाय काय सांगा. भीमरावनं मान हलवली. तेजा तसा हिंमतवाला होता. तुमच्या हाती तेजा कसा लागला? तुम्ही तर आंबेजोगाईवालं उस्तुडीचं कंत्राटदार. तोच आमच्याकडे काम मागायला आला, दिलं काम. मला वाटतं तुम्ही त्या पंचीला बघून त्याला तुमच्या ऊसतोडीच्या टोळीत घेतलं, खरं ना? खरं आहे. पर ती पोर लई सावध. तिचा तो भाऊ तेजा तो नेहमी तिच्याजवळ. पंचीला तो कोणाशी बोलू देत नाही. आमच्या टोळीतल्या बायकांचीच तेवढी बोलायला तिला परवानगी. तुमच्या टोळीतल्या एका बी पोरानं पंचीची छेड काढली नाही? पोरांची माय व्यायली तिला हात लावाय. तीच दोन पोरांना भारी आहे. ऊस तोडीच्या कोयत्याच्या एका फटक्यात दोन पोरांची उड डोकी उडविली. एवढी ती धारदार आहे. वय, तुम्हाला नाही वाटलं कधी तिला धरावं, चांगलं मुरगळून टाकावं असं? उत्तूरला आमदार तांब्यांच्या मळ्यात झालता मोह मला. खरं मग? पण माझ्या आधीच तिच्या पार्टीवर असल्या आमदार तांब्यांच्या भावकीतील चांगल्या दोन पोरींचा बाप असल्या लट्ट्यानं तिला धरलं की. हिस्टीजवळच्या केळीमध्ये त्यानं सरळ तिच्या चोळीच्या गाठीलाच हात घातला. चोळी वरबाडून काढली. तिच्या कमरेच्या लुगड्याला हात घातला तर तो दोन पोरांचा बाप हिरीच्या पाण्यात फेकला की.
म्हणजे तेजाला वास होता त्या माणसाचा. तेजा उत्तूरच्या बाजाराचं नाव करून पंचीला सांगून गेला. ते त्या माणसानं ऐकलं. त्याला वाटलं आता पंची केळीत धरायची. त्यानं मनाप्रमाणे केलं तर तेजानं त्याला उचललं आणि फेकला की हिरीत. त्याचा त्यात एक पाय गेला आहे. अजून त्यो पुण्याला संचेती हॉस्पिटलात कुबड्यावर कधी चालता येईल काय ते बघतोय. ते सारं ऐकताना सोन्याला बी मनात हादराच बसला होता. पण तेजाची बहीण पंची काळजात रुतली होती. साला ह्या पंचीला आपली आई आपल्यापासून वाचवायला आली तर आपण आईच्या नाकातोंडावर उशी दाबली. ह्या पोरीमुळं आपण पिसाट बनलो आणि भान राहिलं नाही. आई जीव वाचवण्यासाठी तडपडली. तिनं आपल्या दोन्ही तंगड्यात लात घातली. बाप्याची ती नाजूक जागा, तिथं आपल्याला जीव घेणा फटका बसला नसला तर आई आपल्या हातून तुटलीच नसती. तिनंच ती उशी नाकातोंडावर दाबून गुदळून मारली असती. पण ती वाचली, बाहेर पडली. आपल्या तंगड्यात लात बसली म्हणून आपल्याला लगेच उठता आलं नाही. पंची तर फार्म हाऊसच्या खिडकीतनं उडी टाकून पळाली. आईनं हिरमोड केला. चांगली पोरगी चोळाय मिळाली असती तर तिनं संधी घालवली. ही आता अशीच इथून पुढं आडवी येणार. लगीन करून शाली बायको झाली, पण या आईनं समदा कोरडा दुष्काळ पडलाय आपला. त्या धुंदकीच्या पिसाटपणानं आपण आईला कधी उचललं आणि दावल वाघाच्या विहिरीत फेकलं ते कळलं पण नाही. जे घडलं ते भयानकच. त्यानंतर पोलीस पाटील, सरपंच तीन मुर्दे पाडले. आता तेजा आपल्या डोक्यात खुपतोय. ह्या पंचीला जवळ करण्यासाठी करायचं तर ह्या भीमरावाला हाताशी धरायलाच पाहिजे. त्याशिवाय तेजाला चांगला आपल्याजवळ ठेवता येणार नाही. भीमराव शेठ, तुम्ही माझ्या जीवाचं ऊसतोडवालं मुकादम. खरं मी एवढं आवडलं तुम्हाला? भाई, रोज तुम्ही ही ऊसतोडी झाली की सांच्याला इंग्लिश दारू प्यायचं, कोरड्यास खायचं काय? हा, येईल की. पर आता एक काम करा, तुमच्या ऊसतोडावाल्यांच्या तळावर जायचं आणि त्या तेजाला इथं आणायचं. मला आवडला तो बकरा, चांगला राजस्थानी बकरा आहे तो, दांडगा बकरा. त्याला कापणार का काय? भीमरावाने छातीवर हात ठेवून घाबरत म्हटलं. त्याला कापायचं नाही, त्याला माझ्या एवढ्या मोठ्या शेतीवर राखणदार म्हणून ठेवणार आहे. महिना चांगला दोन हजार रुपये देणार मी, ते बी खाऊन पिऊन. समजलं? काय म्हणता? अपर पर काय, माझ्या हाती एवढा चांगला ऊसतोडीतला गडी सापडलाय, त्याला सोडू मी?
भीमराव, तुम्ही त्याला का सोडत नाही ते मला माहीत आहे, समजलं? म्हणजे त्या पंचीसाठी तुम्ही त्याला जवळ ठेवला आहे, खरं का नाही ते बोला. <laughs> नाही नाही. भीमराव मुकादम तसं बोलायला लागला आणि हसायला लागला. त्या दोघांचं बोलणं चाललं असताना इमली आपले ठसकं बाज पुट्ट दोन्ही बाजूने उडवत आली. ती कालपर्यंत सहावारी पातळ नेसत होती, पण आज दुपारी तिनं नऊवारी पातळ आपल्या शरीराला नेसवलं होतं. अंगातला फुला फुलांचा ब्लाऊज घातला होता. अंगात बटनाच्या ब्लाऊजऐवजी छातीला गाठीची चोळी रुतली होती. सोनू शेठ, ही इमलाच ना? म्हणजे तुम्ही वळीकलं नाही ला? अंडा वळीकलं की तुमच्या राजारामाची बायको. बराबर, आमच्या राजारामाचीच बायको आई. तुम्हाला कोणी सांगितलं हे? काय ते? ही राजारामची बायको आहे म्हणून. तो सवाल ऐकला आणि भीमराव मुकादम बसल्या खुर्चीतनं बाजूला कलंडा होऊन खाली पडला. तशी इमली पुढं झाली. भीमरावाचा हात धरून तिला उठवायला लागली. तिनं त्याला सहजपणे उचललं आणि उभं करून पुन्हा खुर्चीत बसवलं. इमली मग तशीच भीमरावाच्या मागं उभी राहिली. हा भीमराव राजारामाच्या बायकोच्या वासावर राहणार, तिला भेटणार हे सोन्यानं रातच्या पार्टीच्या टायमालाच ओळखलं होतं. इमलीचं शरीरच तसं ॲटम बॉम्बचं. दारू ढोसल्यावर, कोंबडीची तंगडी खाल्ल्यावर साली ही इमलीच पाहिजे जवळ, त्याशिवाय जिंदगीची मजा नाही. ह्या भीमरावाच्या डोळ्यांच्या बावलीत ही इमली काल रातच्याला बसली ती उतरलीच नाही. आत्ता तर तिनं त्याला वडारी कंत्राटदार उचलावं तसा सहजपणे खुर्चीवरून खाली कलंडलेला भीमराव उचलला. पुन्हा खुर्चीत गुळाच्या गणपती गत बसवला. इमले, कसं आहे ते मुकादम? कसं म्हणजे? चांगलं दांडगं आहे ते. भीमराव, तुम्ही रात्री एवढी पार्टी केली ह्या फार्म हाऊसमध्ये, तुम्ही इमलीला पाच रुपये तरी बक्षीस दिली का सांगा? सोन्याने भीमरावच्या हाती विस्कीचा ग्लास देत म्हणलं. भीमरावनं इमलीला सामने पाहून तो ग्लास एका दमात मारला. लगेच खिशात हात घालून त्यानं शंभराच्या दोन नोटा टेबलावर ठेवल्या. म्हणला, इमला बाय, घे घे तुला बक्षिशी. बक्षिशी अशी नाही द्यायची इमलाला. मग तुमच्या बैजाला कशी बक्षीस देता तुम्ही?
सोन्याने भीमरावच्या नाजूक प्रेमपात्राचं नाव घेतलं आणि भीमरावच्या काळजाचा डप त्यानं चांगलाच वाजवला. भीमरावनं अख्खा ग्लास स्टार्ट टू एंड मारला होता. त्याचा झटका त्याच्या मस्तकात गेला होता. त्यानं इमलीचा हात धरला आणि तो तिच्या चोळीकडे बघायला लागला. इमली तयार होती. तिनं त्या दोनशेच्या नोटा घेतल्या आणि आपल्या गाठीच्या चोळीच्या एका बाजूनं खोचल्या. तसा भीमराव हसला, बोलला, एकाच बाजूनं दोनशेच्या नोटा ठेवल्या, तसं नको, ह्या बाजूनं शंभराची आणि त्या बाजूनं शंभराची. बरं, तुम्ही सांगाल तसं. इमली बी लाडात आली. तिला वडारी असाच पैसे थानांच्या दोन्ही बाजूनं ठेवायचा. पैसे ठेवाया ही सेफ जागा. परका पुरुष तिथं कशाला हात घालतोय? त्यात बाई माणसाच्या अशा नाजूक जागी कोण हात घालतोय? पैसे कसं एकदम सेफ बॉक्समध्ये राहत्यात. भीमराव, तुम्ही आता ह्या झटक्यात तुमच्या ऊस तोडणाऱ्यांच्या तळावर जायचं आणि तेजाला बोलवायचं. इमलाला नेऊ सोबत. भीमरावाची जीभ जादा सैल झाली. इमलीला दोनशे रुपये बक्षिसी दिली, ती त्याला वसूल करावीशी वाटत होती. पण सोन्या इरसाल होता. त्यानं भीमराव चांगलाच ओळखला होता, जोखला होता. बोलला, भीमराव, तुमच्या लोंढ्यात जी मजा आहे ती तुला ह्या इमलाबाईनं काय मिळणार? हा खरा आहे, माझा थुकलेला थुका मी चारणं काही ठीक नाही. तर तुम्ही तुमची पायरी ओळखून वागायचं. इमलाबाईकडं वाकड्या नजरेनं पाहायचं नाही. इमलाबाई ह्या फार्म हाऊसची शोभा आहे, शोभा, कळलं? सोन्यानं इमलीकडे बघून हसत म्हणलं. इमली त्या बोलण्यानं भारावली. तिनं आपल्या नऊवारीचा घोळ चांगलाच वर उडवला. त्या तिच्या नऊवारी चोळीच्या गाठीच्या अवताराकडे पाहत भीमरावाला सोन्या बोलला, भीमराव, भरलेली जवानबाई मागणं आणि पुढनं बघावी ती नऊवारी लुगड्यात आणि गाठीवाल्या चोळीत, समजलं? सोनू शेठ, जवान भरलेली बाई बसताना, उठताना, पळताना, वागताना, उडी मारताना, चालताना बी बघावी ती नऊवारीत आणि घाटवाळ्या चोळीत. म्हणजे आमची इमला तुम्हाला आवडली ह्या तिच्या नव्या चा चोळी लुगड्यात? पर पंचीच्या चोळी लुगड्याची सर इमलाबाईच्या चोळी लुगड्याला नाही. भीमरावनं इमलीला टोला आणला. सोन्या शेठ हरामीपणा करून इमलीला उगा चढवितोय हे त्याच्या लक्षात आलं होतं. सोन्या शेठला इमलीपेक्षा पंचीची ओढ जादा आहे हे इमलीला समजायला पाहिजे. ते तिला समजलं तर ही इमली आपल्या हाती आल्या बघा राहायची नाही. भीमरावनं पंचीचं नाव काढता सोन्यानं ग्लास ओठाला लावला. इमलीला बोलला, इमला, तू आता ऊसतोडीवाल्यांच्या तळावर जायचं, त्या ठाकऱ्याच्या तेजाला घेऊन यायचं. ठाकराचा तेजा म्हणजे त्यो बिबळ्या वाघ ना? बिबळ्या वाघ तुला कसा माहिती हो? त्यो एकदा आलता की माझ्या झोपड्यात, त्याला घागरीतील थंडगार पाणी प्यायचं होतं. मग पाजलं का पाणी? सोन्या तिला जळक्या आवाजात बोलला. हा, त्याला चांगला गवत्या चाबी दिला, चांगला बोलत बसला तर माझ्याशी. राजाराम कुठे गेला होता त्या टायमाला? राजाराम बी फार्म हाऊसला झाडू घालीत होता. ती सहज बोलली. तेजा नक्कीच फार्म हाऊसला चक्कर मारून गेला आहे. त्यांना आपली माहिती मिळवली असणार. त्याची बहीण ह्या फार्म हाऊसमध्ये रात्रीची लपली होती हे त्याला ठावं असणार. इमले, जा उठ, आण त्या ठाकराला. आणते की, ती हुरपानं बोलली. त्या तेजाचं नाव काढल्यावर हुप आलाय तुला. हम्म, पण बाहेर काळोख पडलाय तेव्हा त्याला लई चिपकून चालू नकोस. त्याच्या संगती तू जमिनीवर खेळू नकोस, समजलं? नाहीतर ऊस तुडीचं हे रान तुझ्या साऱ्या अंगाला कापून टाकील. खाली उघडी माती नाही, ध्यानात घे. सोन्याला इमलीचा भरोसा नव्हता. ही चौचालबाई जिथं काळ्या ढूस वडाऱ्यामागं लागती, आपल्या मागं लागती, तिथं ती तेजाला बी सोडणार नाही. जाते मी. ती तेजाकडे लगेच जायला तयार झाली. पाहिजे तर राजारामला सोबत ने. त्याला कशाला? मी माझ्या बांगड्या भरल्या त्याच्या हातात, माहीत आहे ना? पुढं सोन्या काही बोलायच्यात ती फार्म हाऊस बाहेर पळाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.